पाऊस इथे कंटिन्यू चालूच आहे. मोबाईल मागे घे बाबा. किती हे झालंय ना काळं.
काळं.
हाय कर दीदीला.
हाय कर. हाय.
आता आईला बाय कर हं. ते बघ, आईला बाय कर. तुला पाहिजे? कचरा फेकून येते बघ आई. पाऊस आला बघ, पाऊस आला जोरात. जोरात पाऊस आला बघ, पाऊस आला. असं कर, असं कर, असं कर, असं कर, असं कर.
मी करते.
असं कर, असं कर. आला ना पाऊस?
मम्मी तारक.
आई गेली कामाला. चल.
मिश्का.
काय चाललंय मिश्का?
मिश्का माझं बाम कानात नाही लावतात. मी खोलून देऊ?
खोलून दे बोलते लिप बाम.
पहिला.
बघ बघ बघ, सॉरी पण बोलते बघ.
सॉरी.
बापरे.
ए बाबा, चावू नको. चावलीस तर मारे. आम्ही लावेल.
दे ना, दे एंजू.
मला पण.
एंजू, हे बघ, अशी ती डिप करते फक्त आणि लगेच ठेवून देते. ती नाही काय करत. बस झालं, तिने लावलं बघ.
हा, बंद करा आता, बंद करा. झालं ना, लावून झालं.
तिला बरोबर माहिती त्याच्यात ठेवले ते. बस झालं, फिनिश. बघितलं, लावत पण नाही ती, नुसतं हे करते.
हाती.
बंद कर मेशू, बंद कर आता. बस झालं आता, बंद कर, नाही तर काऊ घेऊन जाय ना. लपवून ठेव, लपवून ठेव, काऊ घेऊन जाय.
ते मी लपवतो ह्याच्यात बघ. तो बघ, काव बघतोय बघ.
काऊ बघतोय बघ.
तिथून बघ झाडावरून.
घेऊन जाईल. बंद कर.
टाक लवकर, काव बघतोय.
टाक पटकन टाक.
दाखव, दाखव, झाकण बंद करून.
झाकण लाव त्याचं.
बघ बाबा, काव बघतोय. आणि मी हे कपाटामध्ये ठेवून देऊ. बघ, काव आता येणार.
हा, लपवून ठेव एंजल, लपवून ठेव.
हा, लपून ठेवते हा.
तो बघ, काऊ बघतोय.
मिश्का, लपून ठेव. बघ, तो बघ, काव बघतोय ना.
Good girl Mishu. पावसाला झाली सुरुवात जोरदार.
चले कावळ्याचं घर.
कावळ्यांचं घर तुटलं. हा ना, पाऊस आहे ना मग जोरात, काय करणार ते?
ते खाली जाऊन बिल्डिंग मध्ये.
<laughs> तुला काय माहिती, खाली जाऊन बिल्डिंग मध्ये लपले.
ते नाही का खाली पडतात.
आम्हाला पण इथून गॅलरीत आता पाणी येणार. खूप जोरात असेल ना, दुसऱ्या सरळ पडतोय तोपर्यंत काय नाही, पण जर मग ह्या साईडला या दिशेने पडला पाऊस तर पूर्ण गॅलरीत आतमध्ये पाणी है ना ग. सकाळचे वाजले 9:30. फक्त नाश्ता करून झालेला आहे आमचा. आणि जेवणामध्ये ना रात्री ना खेकड्याचं कालवण बनवलेलं हे, तर हे आहे. आणि डाळ भात पण केलेला, तर डाळ आहे. तर मग आता जेवण काय बनवायचं नाही, चपाती नाही केली, नुसती भाकरच टाकलेली आहे पप्पाला आणि मला. मुलींना भात करेल, डाळ आहे. आणि त्याच्यामध्ये आमची गेली लाईट. हे बघा, सकाळी एवढ्या सकाळी लाईट गेलेली आहे. आणि ह्या इकडे खेळतायत, पाऊस जोरदार चाललाय आणि लाईट गेली. हे फर्स्ट टाइम असं झालं की लाईट आमची गेली, नाही तर सहसा पावसात आमची जात नाही लाईट. हा थांब एक सेकंड. हा काय ग,
हे उचलून दे. ते आमचा फोन घ्यायला.
बस जास्त खेळणी नको काढूस, थोडीशीच काढ. हा बाबू, बाबू खाली बसून खेळ, तू पडशील.
थांब मिश्का.
बाबू खाली बसून खेळ.
मी
हा बसून खेळ.
पाटली पाटली मी घरीच बनवली, पाटली नव्हती आमच्या घरी.
पाटली, पाटली म्हणजे काय?
चपाती भुजायची.
अगं बाई, त्याला पाटली नाही म्हणत ग, पोलपाट. Hello, hi, good morning and welcome back to my new vlog. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे मंडे. बाहेर एवढं हेवी रेन सुरू आहे. तर मिश्का इकडे झोपलेली आहे माझी. सकाळी लवकर उठते, 6, 6:30ला. आज 7ला उठली. आणि काल एंजल आली,
माझी मेहंदी.
एंजलची मेहंदी. काल एंजल आली आहे तर ती खूप लाड करते मिश्काचा. आणि माझे ब्लॉग जर आवडत असतील तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता वाजलेले 11:30, सर्व काम आवरून झालेले. सकाळी लाईट नव्हती, अर्धा एक तासाने आली लाईट.
मम्मा, मम्मा माहितीये का, आम्ही तिथं गावाला हॉटेलमध्ये गेलो जेवण खायला. मी बघितलं तिथं दरवाजाच्या इथं कॅमेरा होता. सावी आणि मी बोलली, जो भी हमारा ब्लॉग देख रहा है वो लाईक करे.
पर वो CCTV था.
चला तर मग भेटतो आम्ही नंतर. मिश्का.
मिश्का.
Angel, मिश्काला बघितलं? मिश्का, Angel, मिश्का कुठे आहे? आता तू त्याच्या समोरून राहील तर ही दिसेल कशी? Angel, मिश्का कुठे आहे? इकडे आहे का?
मिश्का.
त्याच्या खाली गेली आहे का? बघ जरा कुठे गेली? बाबू.
मिश्का.
बाबू.
मिश्का.
बाबू कुठे आहे? बाबू.
मिश्का.
बाबू इकडे आहे का? इथे आहे बाबू.
गंमत.
तू आहे मिश्का?
गंमत करू.
दाखव, दे. घे, तुझा फोन आला, फोन आला, फोन आला. अगं, तुझा फोन आला, उचल. अगं, कट झाला, उचल ना तुझा फोन, उचल ना. गावाला मग आता काय करणार बिचारे? बाहेर पाऊस पडतोय ना, बसू दे त्यांना. बाहेर पाऊस आहे ना. पहिलं तू फोनवर बोल. जा, परत जा. घाबरते बघ, ढगांचा आवाज आला की घाबरते. ढग टक्कर मारतात एकमेकांना. जा, नाही आता जा. पडली, पडली. नीट बस. अरे, लागेल तोंडाला मिश्का. बापरे, पाऊस बघ बाहेर. अजून पावसाळा सुरू झाला नाही. इकडे ठेवलंय दूध तापायला आणि आता मस्त कॉफी करायची. लाईट लावते. आणि बाहेर ना खूप जोरदार पाऊस चाललेला आहे. बापरे, इतका जोरात ना. हे बघा, आणि त्याच्यात आमचं वायफाय नाही तर पोरींना फार कंटाळा आलाय. एवढा जोरात चाललाय ना.
काय झालं? नाटक बघितलं, मुद्दाम रडते, मुद्दाम रडते. चला, वांग बटाट्याचा थोडासा रस्सा केला आहे आणि बघितलंच असेल आमरस बनवला थोडासा, कारण काल आंबे आणलेले, हे गावी गेलेले ना, तर तिथून आंबे घेऊन आलेले, तर त्याचा आमरस केला आणि पुरीसाठी पीठ मळून ठेवलेले आणि भाजी बनवली आहे. मिश्का पूर्ण दिवस झोपलेली नाही, दुपारी खूप गोंधळ केला आणि आत्ता झोपून गेलेली आहे ती. आता मला वाटतं 7 वाजता झोपले, अर्धा तास झाला असेल. तर आता ती उठेल रात्री, खूप जागवेल. चला तर मग आता भाजी झालेली आहे, आता पुरी बनवते आणि चपाती करून घेते आणि मग भेटते परत थोड्या वेळात.